नाही, शेवटी जे राजपूत आहेत तेही शासनाचे अधिकारी आहेत आणि ते वरच्या पदावर आहेत. जर त्यांना असं वाटते आहे तर ते त्यांनी निर्णय व्यवस्थित घेतले पाहिजे आणि पदभार देणे म्हणजे काही भ्रष्टाचारावर पांघरून घालणे नाही. याच्यावर चौकशी होईल आणि ते वर या बाबतीत तेही दाद मागू शकतात. पण अशा पद्धतीने जर त्यांना शासनाची बदनामीच करायची असेल तर निश्चित या बाबतीत आम्ही गंभीरतेनं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे दाद मागू, मुख्यमंत्र्यांकडे दाद मागू की अशा प्रकारे जर कोणी अधिकारी शासनाची बदनामी करत असेल तर निश्चित त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि संबंधित प्रकरणातही जो ट्रॅप झाला, माझं त्याबद्दल एक अजून असं म्हणणं आहे की जे व्यापारी लोक आहेत यांचा ट्रॅप प्रकरणपर्यंत जे प्रकरण जाते, थोडंसं या व्यापाऱ्यांची व्यथा जाणली पाहिजे की खरोखर त्या व्यापाऱ्यांकडनं पहिले यांनी पैसे किती मागले होते. जेव्हा पैसे मागितले तेव्हा ट्रॅप झाला, त्यांच्या मनाप्रमाणे रक्कम दिली नाही म्हणून हा ट्रॅप करण्यात आला. त्यांच्या मनाप्रमाणे जर रक्कम दिली गेली असती तर हा ट्रॅप झाला नसता, असं माझं म्हणणं आहे. आणि निश्चित ज्या व्यक्तीला अटक झाली होती त्या व्यक्तीला जर आपण सगळ्या पत्रकारांनी विचारलं, त्यांच्याजवळून जर काही पुरावे घेतले तर आपल्याला याच्यातलं सत्य बाहेर येताना दिसेल.
राजपूत खुलेआम शासनाची बदनामी करतायत, त्यांची बदलीची काही मागणी करणार आहे?
बदली नाही, त्यांच्यावर कारवाईचीच मागणी करेल आणि त्यांच्यावर ऑलरेडी दोन तीन इन्क्वायऱ्या चालू आहे, त्यांची डी ओपन आहे माझ्या माहितीनुसार. आणि अशा व्यक्तींनी शासनाबद्दल बोलावं त्यांना काही नैतिक अधिकार नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.